पहिल्यापासून माझं तसं तर शिक्षण पुण्यातच झालं, पिंपरी चिंचवडमध्ये. पहिल्यापासून शेतीची एक आवड होती. त्यानंतर 2005ला लग्न झालं. पूर्वी आमच्याकडे म्हणजे हे होतं, कोरडवाहू शेत्या होत्या, बागायत पट्टा नव्हताच.
बरोबर. हं.
पण शेतीतली आवड असल्या कारणानं आम्ही काही वेगळी वेगळी पिकं घेत आलो. कलिंगड झालं, हो, कलिंगड, खरबूज, आता झालं तर बटाटा पिके.
बरं. आधुनिक पद्धती जरा. हं, हं. बरं.
गेले 3 वर्षापासून आम्ही बटाटा शेतीकडे वळलेलो आहे. पूर्वी आम्ही ऊसाची शेती असायची, परंतु आता अवकाळी पाऊस म्हणावा लागेल किंवा टायमिंगला पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे थोड्या पिकातून जास्त उत्पन्न कसं मिळेल म्हणून आम्ही आज ह्या बटाटा शेतीकडे खास करून वळलेलो आहे.
हं, हं, हं. ओके. तर आता जी लागवड केलेली आहे बटाट्याची, किती एकराचा प्लॉट आहे सध्याला आपला?
आता साधारण हा 7 ते 7.5 एकराचा प्लॉट आहे.
बरं. मग
उन्हाळ्याला आपले भाज्यांचे प्लॉट असतात, 5-5 6-6 एकर भाज्यांचे प्लॉट असतात.
हं, हं, हं. बरं.
आणि सगळं म्हणजे स्वतः आपण हँडल करते ना, त्याच्यामुळे सगळी औषधांची नावं म्हणजे सगळं पाटे.
आता हे हे सगळं तुम्ही स्वतः हँडल करता?
<laughs> हो, सगळं स्वतः. आता मुलं होते, आता मुलं थोडीशी आलेत हाताखाली, पण मुलं लहान असल्या कारणाने सगळं आपलं स्वतःच हँडल करावं लागायचं.
बरं. हे बघा हँडल करताय म्हणा.
नाही, रोजचं रोज म्हणजे प्लॉटला एक चक्कर मारायचं. आता घर इथनं तुम्ही तर पाहिलं जवळजवळ 3-4 किलोमीटर घर आहे, पण रोज सकाळी उठलं की एक माणूस कोणीतरी प्लॉटला येऊन चक्कर मारून जायचं, कुठं काय दिसतंय कुठं काय.
5-6 किलोमीटर. हं, हं, हं. हो, बरोबर आहे.
हां.